मानवी आहाराबरोबरच कुक्कुटपालनातील वापरामुळे मका नगदी पिकास बाराही महिने मागणी असते. या पिकापासून लाखो रुपयाचे उत्पादन मिळू शकते. बाजारपेठातील मागणी आणि दुष्काळी भागातील उत्पादनाच्या हमीभावामुळे कवठे महांकाळ भागातील अग्रहीन धुळे गावचे शेतकरी केवळ मका उत्पादनाकडे वळाले आहेत. आज या भागाची ओळख मका हब म्हणून झाली आहे. येथील शेतकरी संभाजी खंडागळे यांनी एकरी एकाहत्तर पॉईंट एकोणतीस क्विंटल उत्पादन घेऊन देशात विक्रम नोंदवला आहे. त्याचबरोबर त्यांनी चार महिन्यात एकरी दीड लाखाहून अधिकचं उत्पन्न देखील मिळवलं आहे. चला तर मग या मका हब बद्दलची अधिकची माहिती घेऊया धुळे गावाचे प्रगतशील शेतकरी संभाजी खंडागळे यांच्याकडून.
नमस्कार, मी शिवश्री रमेश संभाजी खंडागळे, राहणार अग्रण धुळगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली या गावचा युवा प्रगतशील शेतकरी. मी माझ्या शेतामध्ये आज मका पीक तुम्हाला या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवतोय. तर दरवर्षी मी गेली अनेक वर्षे झालं आमच्या शेतामध्ये खरीप हंगामामध्ये मक्याचं पीक घेत असतो. तर मागच्या वर्षी आपण एकरी एकाहत्तर क्विंटल उत्पादन घेऊन महाराष्ट्र राज्यामध्ये पीक स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तर त्याचबरोबर मी सर्व शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की आपण जर का आपल्या मका पिकाचं व्यवस्थापन सुरुवातीपासून जर का व्यवस्थितपणे केलं की त्याच्यामध्ये मशागत असेल, त्याच्यामध्ये खताचं व्यवस्थापन असेल, पाण्याचं व्यवस्थापन असेल, त्याच्यानंतर तुमच्याकडे असणारं जे काय निसर्गाचं जे घटक आहे त्याच्यामध्ये सूर्यप्रकाश, हवा आणि जमीन ह्या सगळ्या गोष्टीचा जर का आपण चांगल्या पद्धतीने उपयोग करून घेतला तर निश्चितपणानं चांगलं पीक तजेलदार तयार होतं. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला बाजारामध्ये मक्याची मागणी आता सध्या मोठ्या प्रमाणात आहे आणि मक्याची मागणी असल्यामुळे आपण जर का मक्याचं पीक चांगल्या पद्धतीने जर आणलं आणि त्याचं जर का चांगलं भरघोस उत्पादन मिळालं तर आपल्याला भविष्यामध्ये चांगल्या रोजगाराच्या संधी सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध होतात. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जनावरांसाठी लागणाऱ्या चाऱ्यासाठी जे आपण पशुखाद्य वापरतो त्यासाठी होतं, त्याच्यानंतर आपल्याला पोल्ट्री फार्मसाठी होता हे एक पशुखाद्य म्हणून उपयोग होतं. त्याच्यानंतर आपल्या मानवी खाद्यासाठी सुद्धा अनेक पदार्थ या मक्याच्या बियापासून आपल्याला तयार केले जातात. त्याच्यामध्ये फ्लेक्स असेल, त्यानंतर प्रोटीन असेल, अशा बऱ्याच गोष्टी या ठिकाणी तयार होतात. आणि त्याचबरोबर ह्या मार्केटमध्ये जर तुम्ही बघितलं तर जनावरांच्या पासून निघणारं जे दूध आहे ह्याला सुद्धा बाजारामध्ये चांगली मागणी आहे आणि त्यासाठी चारा म्हणून सुद्धा या पिकाचा मोठ्या प्रमाणात आपल्याला याचा उपयोग होताना पाहायला मिळतो. आपल्याला चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर एकरी साधारणतः तेहतीस हजार तीनशे तेहतीस रोपं आपल्या क्षेत्रामध्ये लागले पाहिजेत आणि एका रोपापासून आपल्याला सर्वसाधारणपणे दोनशे ग्रॅम वाळलेलं निव्वळ धान्य या एका मकाच्या खोडापासून आपल्याला मिळालं पाहिजे. एवढं जर आपण टार्गेट ठेवलं तर निश्चितपणानं आपल्याला एकरी सहासष्ट पॉईंट सहासष्ट क्विंटल इतकं उत्पादन निश्चितपणाने येऊ शकतं. जर का आपण त्या ठिकाणी चांगलं नियोजन केलं तर त्याच्यापेक्षा मागच्या वर्षी आपण जसं एकाहत्तर क्विंटल घेतलं तसं आपण त्याच्यापेक्षाही जास्त घेऊ शकतो. तर त्याच धर्तीवरती प्रत्येक शेतकरी बांधवांना असं नियोजन करणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये जे जे शेतकरी अशा पद्धतीने टप्पे पाळतायत, त्याच्यामध्ये फवारणीचं व्यवस्थापन करतायत, त्याच्यामध्ये सुरुवातीला दोन पानावरती असताना आपण फवारणी करायचं आहे, चार सहा पानावरती एकदा करायचं आहे, आठ पानावरती आल्यावर करायचं आहे. म्हणजे त्या मक्याचे अवस्था पाहून त्याच्यानंतर रोग किडीचा प्रादुर्भाव कितपत होणार आहे किंवा अमावस्या पौर्णिमा या गोष्टीचं लक्षात घेऊन आपण त्या ठिकाणी नियोजन करणं गरजेचं आहे.
मका उत्पादन घेताना पंचसूत्राचा अवलंब केल्यामुळे एकरी साठ क्विंटल उत्पादन शेतकऱ्याला घेणे सोपे जाऊ लागलं आहे. त्याचबरोबर एक गाव एक वाण या योजनेअंतर्गत अग्रण धुळेगाव हे मक्याचं गाव म्हणून नव्याने आपली ओळख महाराष्ट्रभर निर्माण करू लागलं आहे. या मक्याच्या लागवडीच्या नवीन पद्धतीमुळे येथील शेतकरी एकरी साठ क्विंटल उत्पादन घेऊन चार महिन्यात सव्वा लाख रुपये उत्पादन घेत असल्याचं देखील प्रगतशील शेतकरी Ramesh Khandagale यांनी सांगितलं आहे. न्यूज एटीन लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.